लष्कराचे मनोबल उंचावण्यासाठी शहर काँग्रेसच्या वतीनं तिरंगा रॅली. भारतीय सैन्य दलाच्या सन्मानार्थ काँग्रेस पक्षासह महाविकास आघाडीकडून buldhana जिल्ह्यातील मलकापुरात आज बुधवारी तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले नागरिक आणि दहशतवाद्यांविरोधातील कारवाईत शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय लष्करानं दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर दिले. या कारवाईत भारताचे जे जवान शहीद झाले त्यांना नमन करून तसेच भारतीय लष्करांचं मनोबल उंचावण्यासाठी शहर काँग्रेससह महाविकास आघाडीकडून तिरंगा फेरीचं आयोजन करण्यात आले होते. या रॅलीचं प्रमुख आकर्षण म्हणजे शहर व तालुक्यातील माजी सैनिक व लष्करांमध्ये विविध ठिकाणी काम करणाऱ्या माजी सुभेदारांना यामध्ये सामील करण्यात आले होते. सकाळी शहरातील प्रमुख मार्गावरून ही रॅली काढण्यात आल्यानंतर नागरिकांमध्ये देशप्रेम आणि लष्कराप्रती उत्साह दिसून आला. भारत पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर यापुढेही देणारच आहे. यासाठी सरकारनं जर आमची मदत मागितली तर आम्ही केव्हाही सीमारेषेवर जाण्यास तयार असल्याची प्रतिक्रिया माजी सैनिकांनी यावेळी दिली आहे.
मैं माजी सैनिक सूबेदार मुरलीधर झनके, मलकापुर. जो पहलगाम में दहशतवादी हमला हुआ है, उसका हम माजी सैनिक और पूरा भारत देश निषेध करते हैं. और पहलगाम में जो ऑपरेशन सिंदूर, अपने पहलगाम के विरोध में अपने भारत देश ने ऑपरेशन सिंदूर का जो ऑपरेशन चलाया है, वो उस सिंदूर का सिंदूर में जो सक्सेसफुल विजय हुआ है, उसका हम जो सेना के जवान हैं उन सभी जवानों का मनोबल ऊंचा करते हैं. और जब हमें भारतीय सैनिक माजी सैनिकों को सीमा पर अभी भी अगर बुलाया जाता है तो हम सेना के सभी माजी सैनिक अभी भी जाने के लिए तैयार हैं.
काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही आज काँग्रेस पक्षातर्फे, महाविकास आघाडीतर्फे जो पुलवामाचा हल्ल्याचा आपल्या सैनिकांनी बदला घेतला आणि जे सैनिकांनी शौर्य केलं त्या शौर्याची गाथा गाण्यासाठी माजी सैनिकांच्या नेतृत्वात आम्ही मा इथे मलकापूर शहरामध्ये एक मोठी तिरंगा रॅली काढली आणि तिरंगा रॅलीत आम्ही आमचे जे शहीद झालेले संजय सिंह राजपूत आहे त्यांच्या स्मारकाला आज भेट दिली. त्यांची वीरपत्नी इथे आहे. आमचे सगळे काँग्रेसचे पदाधिकारी राजू पाटील, आम्ही सगळेजण इथे आज मोठी रॅली काढून इथे जमा झालेलो आहे. या निमित्त मला असं सांगायचं आहे की आपल्या सैनिकांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याचं सर्व नागरिकांनी, सर्व देशातल्या लोकांनी त्याचे कार्य लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे आणि देशाबद्दल प्रेम जागृत करण्यासाठी अशा रॅली प्रत्येक ठिकाणी काढायला पाहिजे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.